चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, होतील संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती फेर, जन्म नाही रे आणिक, तुका म्हणे माझी भाक. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर येत्या 26 तारखेला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. कारण या एकादशीचे इतकं महत्त्व आहे की साक्षात श्री पांडुरंगानेच स्वमुखी नामदेवरायांना सांगितलेले आहे की या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्तिक कृष्ण अष्टमीपासून ते त्रयोदशीपर्यंत जो कोणी माझ्या परमप्रिय श्री ज्ञानराज माऊलींचे स्मरण, वंदन, पूजन आणि भजन, नमन, चरित्र गायन व नामस्मरण करेल त्याच्यावर मी प्रसन्न होईल, असा प्रत्यक्ष आनंदकंद भगवान श्री पंढरीनाथांचाच आशीर्वाद आहे. म्हणूनच आजपासून त्रयोदशीपर्यंत सद्गुरू भगवान श्री माऊलींच्या संजीवन समाधीस वारंवार साष्टांग दंडवत. आषाढ महिन्यातील एकादशीला आळंदीहून निघून पंढरपूरला ज्ञानेश्वरी पालखी जाते. या पालखीसोबत लाखो वारकरी अंदाजे 216 किमी अंतर पायी चालत पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी जातात. आणि म्हणून उत्पत्ती एकादशीचे व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित केले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची विशेष उपासना केली जाते. विधिपूर्वक या व्रताला केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात असा समज आहे. या व्रताचा विधी केल्याने दाम्पत्याच्या जीवनात आलेल्या अडचणींचा नाश होतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा देखील संपूर्ण जाते. त्यामुळे घरात समृद्धी नांदते, लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आजार, भय यापासून मुक्ती मिळते. आणि त्यामुळे श्रीहरी विष्णूंना प्रिय असणारी तुळशी, तर या दिवशी आवर्जून आपल्याला तुळशी मातेला ही वस्तू आहे तर अर्पण करायची आहे. त्यामुळे आपल्या सर्व मनोकामना आहेत, इच्छा आहेत तर त्या संपूर्ण पूर्ण होणार आहेत. जर आपल्या मुलांना नोकरी लागत नसेल, आपला व्यवसाय असेल, व्यवसायामध्ये आपल्याला नफा होत नसेल, अशा बहुतेक समस्या ह्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला येत असतात. धन संदर्भात म्हणजे पैसा आपल्याकडे टिकत नाही, पैसा येतो परंतु तो टिकत नाही. तर आपल्या घरामध्ये जी प्राप्त लक्ष्मी आहे तर तिला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला या दिवशी तुळशी मातेला ही वस्तू अर्पण करायची आहे. कारण तुळशीला खूपच महत्त्व आहे. तुळशीला आपण देवी मानतो. श्री हरिविष्णू यांना तुळस अतिशय प्रिय आहे. तुळस अर्पण न केल्यास त्यांचे पूजन अपूर्ण मानले जाते. तसेच श्री हरिविष्णूंना नैवेद्य अर्पण करताना सर्वात आधी तुळशीचे पान त्या नैवेद्यात टाकले जाते. तुळस मातेच्या दर्शनाने आपले सर्व पापे आणि दोष नष्ट होतात. घरातील सकारात्मक ऊर्जेमुळे श्री हरिविष्णू व देवी लक्ष्मी घरात स्थायी रूपात वास करतात. जर तुमची मुले हट्टीपणा करत असतील, आपले म्हणणे ऐकत नसतील तर त्या घराच्या पूर्व दिशेला तुळस लावावी व त्या तुळशीचे पूजन मुलांना करायला सांगावे. तुळशीसमोर मुलांना दिवा लावायला सांगायचा आहे.
मुले तुमचे म्हणणे ऐकू लागतील. रोज 2-3 तुळशीचे पाने मुलांना खाऊ घातल्याने त्यांचे मन शांत होते व स्वभावही बदलतो आणि सोबतच त्यांचे मन एकाग्र होऊन अभ्यासात लक्ष लागते. पूर्वीच्या वेळेस सर्वांच्या घरात तुळस असायची, पण आता प्लॉटमुळे हे शक्य नाही. तरीही प्लॉटमध्ये, बाल्कनीमध्ये किंवा शक्य त्या ठिकाणी तुळस नक्की लावावी. ज्यांच्या घरात तुळस असते त्यांच्या घरात समृद्धी नांदते. ज्यांच्या घरातील तुळस हिरवीगार व टवटवीत असते त्यांनाही सुख समृद्धी व घरात नेहमी भरभराट असते. अशा घरावर नेहमी श्री विष्णू व देवी लक्ष्मीची कृपा बरसते. तर आपण आज असा उपाय बघणार आहोत ज्यामुळे साक्षात देवी लक्ष्मीची व श्री हरी विष्णूंची कृपा आपल्यावर असणार आहे. या उपायामुळे आपले भाग्य हे बदलणार आहेत, आपल्याला सुखाचे दिवस येणार आहेत, आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. तर हा उपाय आपण एकादशीच्या दिवशी करायचा आहे. म्हणजे बघा, प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात, एक शुक्ल पक्षात आणि दुसरी कृष्ण पक्षात. बहुतेक व्यक्तींचा या दिवशी उपवास असतो. एकादशीचे व्रत असेल तर खूपच चांगले, पण व्रत नसेल तरीही आपण हा उपाय करू शकतो. परंतु एकादशीच्या दिवशी सात्विक भोजन करावे. तर एकादशीच्या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. प्रथम आपल्या घरामध्ये गंगाजल शिडकवायचं आहे. त्याच्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच या दिवशी शक्य असेल तर पिवळे कपडे घाला, कारण श्री हरिविष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे आणि यामुळे आपला गुरुग्रह देखील मजबूत होत असतो. तर या दिवशी हे सर्व झाल्यावर आपण आपल्या देवघरासमोर श्री हरिविष्णूंची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. देवघरासमोर आपण एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे हे सर्व झाल्यानंतर मग आपण आपल्या तुळशी मातेसमोर यायचं आहे. म्हणजे हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, परंतु तिन्ही सांजेच्या वेळेस उपाय केला तर खूप चांगलं असतं, कारण तिन्ही सांजेच्या वेळेस माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. तर 6 ते 7 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. मग हे सर्व झाल्यानंतर आपण तुळशी मातेसमोर जायचं आहे. तिथे गेल्यावर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. जर गाईचे तूप नसेल तर तुम्ही म्हशीचे तूप टाकले तरी देखील चालेल. जर तुम्ही तुपाचा दिवा लावणार असाल तर त्याच्यामध्ये जोडवात टाकायची आहे आणि तेलाचा दिवा लावणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही लांब वात टाकायची आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला तुमच्याकडे जर गुलाबाची फुलं असेल, लाल फुलं किंवा पिवळी फुले असेल तर ती तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायची आहेत, कारण तुळशी मातेला लाल पिवळ्या कलरची गुलाबाची फुलं अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे तुमच्याकडे दोन्ही रंगाची फुले असतील तर दोन्ही अर्पण करावी. आणि सौभाग्याचे दागिने म्हणजे की हिरव्या बांगड्या, तसेच कुंकवाची डबी, लिपस्टिक, गजरा एखादा हे सर्व साहित्य आपण तुळशी मातेला अर्पण करायचे आहे. तसेच पूजन करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे किंवा ओम तुलसी देवाय नमः असे उच्चारण करावे. लाल रंगाची ओढणी आहे तर ती देवीला अर्पण करायची आहे. मनोभावे देवीला नमस्कार करायचा आहे. पूजन करताना आपली जी काही मनोकामना इच्छा असेल ते देवी मातेला सांगायची आहे. ती पूर्ण करण्यासाठी देवी मातेकडे हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी तुझा वास असू दे, माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, माझ्या पतीची प्रगती होऊ दे, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण श्रद्धेने विश्वासाने तुम्हाला देवी मातेकडे ही विनंती करायची आहे. कारण आपण देवी मातेला पूजन करताना जी काही इच्छा अपेक्षा करतो ती नक्की पूर्ण होते. कारण श्री विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. आपण जी काही मनोकामना तुळशीला करतो ती मनोकामना तुळस श्री हरी विष्णूपर्यंत पोहोचवते व श्री हरी विष्णू ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतात. म्हणून तुळशी मातेला पूजा करताना आपली जी काही इच्छा आहे, अडचणी आहेत त्या संपूर्णपणे व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुळशी मातेला पांढरी मिठाई किंवा दुधात साखर टाकून तो नैवेद्य अर्पण करावा. तुळशी मातेचे पूजन करावे व तेथेच बसून ओम तुळशी माताय नमः या मंत्राचा 108 वेळा म्हणजेच एक माळ जप करायचा आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा 108 वेळा जप करावा व त्यानंतर तुळस मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या व श्री हरी विष्णू व देवी लक्ष्मीला नमस्कार करावा. आपण जे सौभाग्य अलंकार म्हणजेच जोडवी, लाल बांगड्या, साडी, लिपस्टिक अर्पण केले आहेत ते सर्व रात्रभर आपण तुळशीसमोर राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून ते सर्व वस्तू एखाद्या गरीब किंवा गरजू स्त्रीला देऊन टाकाव्या, म्हणजे ती स्त्री त्या वस्तू वापरेल. शक्यतो कोणतीही वस्तू देताना त्या व्यक्तीचा त्या वस्तूंना खरोखरच गरज आहे का हे बघावं. भरलेल्या घरात कोणतीही वस्तू जर आपण देऊन टाकली तर त्याचा त्यांना काही उपयोग होत नाही, कारण आधीपासूनच त्यांच्याकडे या सर्व वस्तू असल्याने त्यांना या गोष्टीची अप्रूप नसते व गरजही नसते. त्यामुळे त्या वस्तू त्यांच्याकडे तशाच पडलेल्या असतात. त्यापेक्षा गरीब व्यक्तीला अशा वस्तू दिल्यास ते त्या वस्तूचे लगेच वापर करतात व आपल्याला त्याचे फळ लगेचच मिळते. या उपायाने तुमची कोणतीही मनोकामना असेल किंवा कोणतीही इच्छा असेल, कठीणातली कठीण इच्छा देखील श्री हरी विष्णूंच्या आशीर्वादाने ते लवकरात लवकर पूर्ण होईल. आपल्याला हा उपाय प्रत्येक महिन्याच्या एकादशीला करायचा आहे. जोपर्यंत तुमची कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला हा उपाय करत राहायचा आहे. कमीत कमी 2 किंवा 7 एकादशीपर्यंत आपली ती मनोकामना पूर्ण होऊ शकते व आपण कोणत्याही संकटातून मुक्त होऊ शकतो. म्हणजे तुमच्या जीवनात कितीही संकटे असू द्या, अडचणी असू द्या, समस्या असू द्या, या सर्वांवरती हा एकच उपाय आहे. तर श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. फक्त विश्वासाने श्रद्धेने करा. तसेच बघा, तुम्हाला जर ज्या वस्तू आपण सौभाग्याचं अलंकार माता तुळशीला अर्पण केलेल्या आहेत, तर जर तुम्हाला जेवढ्या आणणे शक्य नसेल तर किमान तुम्ही 2 जरी वस्तू किंवा हिरव्या बांगड्या जरी तुम्ही तुळशी मातेला अर्पण केल्या तरी देखील चालेल. तुमची मनोकामना इच्छा या पूर्ण होतील. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.